नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, श्रावण महिना हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानला जातो आणि या महिन्यातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ मारोती पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि मारोती म्हणजे आपले हनुमानजी. या पूजेला विशेष महत्त्व आहे, कारण पिंपळाची पूजा ही विष्णू पूजा मानली जाते, तर हनुमानजींची पूजा सर्व संकटाचा नाश करते आणि रोगांपासून मुक्ती मिळवून देते. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या अश्वत्थ पूजनाचा विधी, आरती आणि कथा याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. मित्रो, श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी सूर्योदयापूर्वी अश्वत्थ म्हणजेच पिंपळ आणि मारोती म्हणजे हनुमान यांची पूजा केली जाते. या पूजनाचा विधी कसा करायचा, तर पूजेसाठी स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजेसाठी अत्यावश्यक असलेले साहित्य म्हणजे दूध, बेलाची पाने, रुईचे पाने, तेल, शेंदूर, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप आणि नैवेद्य आपला हनुमानाला आवडणारा, उदाहरणार्थ लाडू, केळी, गंगाजल आणि पाण्याने भरलेला तांब्या किंवा कलश. मित्रो, पिंपळाच्या झाडाखाली जा, झाड स्वच्छ करा आणि त्यावर गंगाजल शिंपडा. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा. यामुळे पिंपळाला सुगंध प्राप्त होतो आणि ही पूजा विष्णू पूजा म्हणून समजली जाते. मित्रो, पाण्यात हळद मिसळून घट्ट द्रावण तयार करा. उजव्या हाताच्या करंगळीने पिंपळाच्या पानावर ह्रीं हा मंत्र लिहा. पिंपळाच्या झाडावर हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करा. मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दीप लावावा. पिंपळाच्या झाडाला तीन प्रदक्षिणा घाला आणि मंत्रजाप करा. ओम अश्वत्थाय नमः, ओम ऊर्ध्वमुखाय नमः, ओम वनस्पते नमः. मित्रो, काही ठिकाणी पिंपळाला दोरा गुंडाळण्याची सुद्धा प्रथा आहे. हा दोरा दुष्ट शक्तींना बांधण्याचे प्रतीक मानला जातो. मित्रो, जर पिंपळाखाली हनुमानाची मूर्ती असेल तर तिचीही पूजा करावी, नसल्यास पिंपळ आणि हनुमानाची पूजा स्वतंत्रपणे करावी. हनुमानाला तेल, शेंदूर आणि रुईच्या पानांची माळ अर्पण करा. धूप, दीप आणि फुले अर्पण करून हनुमान चालिसा किंवा हनुमान मंत्राचे पठण करा. ओम हन हनुमंते नमः. हनुमानाला आवडणारा नैवेद्य अर्थात लाडू, केळी, इमरती वगैरे अर्पण करा आणि आरती करा.
जर पिंपळाजवळ ही पूजा शक्य नसेल तर घरी हनुमानाचे चित्र किंवा मूर्ती ठेवून पूजा आणि नामस्मरण करावे. पूजेनंतर पिंपळाला प्रदक्षिणा घालावी. सामान्यताप्रमाणे म्हटलं तर तीन किंवा सात. मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा आणि सर्व पीडांचा नाश होण्यासाठी हनुमान आणि विष्णू यांना प्रार्थना करा. मित्रो, या अश्वत्थ पूजनाची पौराणिक एक कथा आहे. एकेकाळी धनंजय नावाचा एक विष्णू भक्त ब्राह्मण होता. भगवान विष्णूने त्याच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी त्याला दरिद्री करून टाकले. यामुळे त्याच्या नातलगाने त्याला एकटे सोडले. थंडीच्या दिवसात धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवत असे. एकदा त्याने पिंपळाच्या झाडाखाली शेकोटी पेटवली आणि त्या झाडाची पूजा केली. त्याने पिंपळाला दूध, बेलपत्र आणि फुले अर्पण केली. हनुमानजींनी त्याची ही भक्ती पाहून प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिले आणि त्याच्या सर्व संकटांचा नाश केला. तेव्हापासून पिंपळ आणि हनुमानाची पूजा श्रावण शनिवारी करण्याची प्रथा रूढ झाली. या कथेनुसार अश्वत्थ मारोती पूजनामुळे सर्व प्रकारच्या पीडांचा नाश होतो आणि भक्ताला सुख, समृद्धी आणि निरोगी जीवन प्राप्त होते. पिंपळाचे झाड हे भगवंताचे निवासस्थान मानले जाते. याची पूजा केल्याने भक्ताला शारीरिक आणि मानसिक रोगांपासून मुक्ती मिळते. सिंधू संस्कृतीपासून पिंपळाला निर्मितीचे प्रतीक मानले जाते. ऋग्वेद काळात यज्ञासाठी अश्वत्थाची लाकडे वापरली जात. अश्वत्थ मारोती पूजनामुळे सर्व संकटांचा नाश होतो आणि हनुमानजींच्या कृपेने भक्ताला शक्ती, बुद्धी आणि समृद्धी प्राप्त होते. पूजेनंतर प्रसाद सर्वांना वाटावा आणि पिंपळाच्या झाडाखाली थोडे दूध अर्पण करावे. तर मित्रो, ही होती श्रावणातील प्रत्येक शनिवारी केल्या जाणाऱ्या अश्वत्थ मारोती पूजनाची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.